ज्या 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 जर घटना घडतील भाऊ, ज्या ज्या घटना घडतील तुम्ही फोनद्वारे किंवा लगेच सांगा, तुम्हाला बी माहिती येते,
दादा ऐका दादा, दादा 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 दादा
आमदार साहेब,
आपण इमिजिएट ऍक्शन करू. तिसऱ्या आणि चौथी केस वाट बघायची नाही, लगे मोका, जसं माऊलीने मागे सांगितलं, मोक्याच्या अंडर आपण त्याची आपण कारवाई करू.
आमदार साहेब, आमदार साहेब, एक मिनिट. आमदार मधून जेसीबी टिपर चोरीला गेले, त्याची एफ I R दाखल आहे का नाही विचारा साहेबांना. जेसीबी आणि टिपर तिथनं चोरीला जाते, ते आरोपी लावले का? मग तुम्ही वाळू कशी पकडणार आहेत?
पंढरपूरच्या इथं आमसभा दहा वर्षांनी होती दादा, आपण आहात, आपण पंढरपूरचे सुपुत्र आहात. मी मोहोळचा आमदार जरी असलो तो पंढरपूरचा सुपुत्र आहे. या जुना करंडावर माझ्या बापाचा जन्म झाला, माझा जन्म झाला. ही व्यथा अरुण भवन म्हणलेली बरोबर आहे. या आमसभेमध्ये हा ठराव पास करा की इथं चालणारी ऐवज वाळू आणि हे जे केसेसचे जे पोलीस निरीक्षणाचे हे दिले तुम्हाला, जे तेवीस केसेस, हे सगळ्या खोट्या केसेस आहेत, त्याचे वापर करणार आहे. मी एस पीला सांगितलं, ऐका दादा, मी एस पी अतुल कुलकर्णीला सांगितलं, ऐका ऐका, मी एस पीला कलेक्टरला भेटून सांगितलं की सरंजामशाहीच्या विरोधात मी आमदार झालोय, चाळीस वर्षाची सत्ता उलटून मी आमदार झालोय, हे धंदे बंद झाले पाहिजेत.
फक्त मलमपट्टी आहे, मलमपट्टी आहे फक्त, केसेस म्हणजे.
आणि वाळू आणि मुरुम मी मोहोळमधला बंद केला, मग पंढरपूरचा का बंद होत नाही? तुम्ही आमदार आहात, हे धंदे बंद झाले पाहिजेत. तुम्ही आधी दादा हे जे अध्यक्ष आहात त्याची नोंद घ्या.
अध्यक्ष राजाभाऊ, मी काय म्हणतोय, तीन केसेसची वाट बघू अरुण भाऊ, चौथी केस करायची नाही, मोका डायरेक्ट लावू, तडीपार करून टाकू.
दादा आता मोठा लावा. एक मिनिट, एक मिनिट, तुमच्या तुमचे धन्यवाद.
हो
एक मिनिट दादा, दादा तुमचा आभार आहे, तुमचे धन्यवाद, आभार आहे. पण ह्याच्या अगोदर एक मिनिट, एक मिनिट, ह्याच्या अगोदर त्याच्यावर तीन चार पाच केसेस झाले, त्यांचं काय? त्यांच्यावर का मोका लावत नाही? त्यांच्यावर का मोका लावत नाही?
अरुण भाऊ, जवळजवळ वीस लोक वाळूच्या केसेस मध्ये तडीपार आहेत.
अहो तडीपार का? तडीपार तुम्ही का तडीपार मोका लावा त्या लोकांना, मोका पाहिजे. तुम्ही तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, तुम्हीच आता म्हणता तीन केसेस झाले की मोका लावूया, मग ह्याच्या आधी चार चार पाच पाच सहा सहा केसेस झाले, त्यांच्यावर का मोका लावत?
शंभर टक्के ती कारवाई अरुण भाऊ आपण करू.
दा- दादा
आता जिल्ह्यामध्ये ऐका ऐका, जिल्ह्यामध्ये बरोबर आहे पी एस I, एक आरोपी अजूनही जेलमध्ये आहे.
हा,
जिल्ह्यात कुणीही ते ऍक्शन घेतली नाही, पंढरपूर शहरात ऍक्शन पहिल्यांदा घेतलेली आहे.
पोलिसांचं काम अतिशय सुंदर आहे, त्याबद्दल अजिबात दुमत नाही. परंतु ज्याच्या अखत्यारीखाली येतं, जे महसूल खातं, महसूल खात्यात स्वतः मी कलेक्टर साहेबांना भेटून सगळे पुरावे दिले. अजून तुम्हाला जरी काय पुरावे पाहिजे असले, माझ्याकडे सगळे शूटिंग आहे,
अरुण भाऊ तुम्ही द्या, त्याच्यावर शंभर टक्के ऍक्शन घेऊ.
दा- दादा दादा समाधान दादा, अध्यक्ष महो-
आमदार साहेब बोला.
माझ्याकडे सगळं, एक मिनिट आमदार, माझ्याकडे सगळं शूटिंग आहे, सगळे पुरावे शूटिंग आहे माझ्याकडे.
हो, एक मिनिट आमदार साहेब तुमच्या त्याच्यावर बोल.
ठीक आहे भाऊ, आपण आपण सर्वजण हा प्रश्न.
एक मिनिट, एक मिनिट. रोजपणे कचरा दिसत आहे.
तेच पाणी फिल्टर करून लगेच नदी पंढरपूर शहरातील नागरिकांना मिसळायचं बंद का झालेलं नाही? आजही सर्व गटरीचं पाणी चंद्रभागा नदीमध्ये मिसळत आहे. तसंच ग्रामीण भागातील गटरीचं पाणी चंद्रभागा नदीला मिसळत आहे. ह्याच्याबद्दल आज चार आमदार आहेत इथं, चारही आमदारांमध्ये पंढरपूरच्या चार भाग झालेले आहेत. समाधान दादा, तुम्ही पंढरपूरचे आमदार आहात. ह्या चंद्रभागेमध्ये जे गटरीचं पाणी जात आहे त्याच्याबद्दल आजपर्यंत कुणीही दखल घेतलेली नाही. फक्त भाषणं झालेले आहेत, विषय झालेला आहे, पण त्या विषयाचं कधी निरसन झालेलं नाही. त्याबाबत नगरपालिका प्रशासन कधीही गंभीर्याने घेतलेलं नाही.
ऐका ना मेंबर, मेंबर माझा ऐका, त्याचा मुद्दा म्हणून सांगतो.
त्यानंतर
तो याचा जो प्रकल्प आहे त्याच्यासाठी मी आपल्या विधानसभेत देखील आम्ही प्रश्न उचलला आहे. आता नगर सीओ साहेब त्याच्यावर काय उत्तर द्या. एक एक प्रश्न घेऊ, एक एक. हो, एक मिनिट मेंबरला बोलू द्या. बोला साहेब, घाण पाणी मिसळतंय त्याच्यावर काय उत्तर?
सर, त्याच्यामध्ये आता सर आपण त्यांचं म्हणणं बरोबर आहे सर. मलपे नाला
हो ताई, दोन मिनिटं बसा ना. ताई ताई बसा ना दोन मिनिटं.
की आपला जो लेंडकी नाला आहे जो विष्णुपदकडे जातो त्या ठिकाणी पाणी बऱ्याप्रमाणे नदीपात्रात जात असतं. पण आपण जे आता माननीय आमदार साहेबांकडून जो चौथ्या टप्प्यातला अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम घेतलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये संपूर्ण जो चौथ्या टप्प्यात उर्वरित भाग आहे तो सगळा आपण कव्हर करतोय. त्याचं टेंडर कॉल केलेलं आहे सर. आमचा प्रयत्न हा राहील की आषाढीच्या अगोदर मलपे नाल्याचं जे पाणी जाणार आहे ते शक्यतो जाऊ नये आणि त्याच्यावर ट्रीटमेंट करून चांगलं पाणी.
एस टी बी एस टी बी सुरू आहे.
एस टी बी चालू आहे सर आपला, पण त्याची कपॅसिटी पंधरा पॉईंट पाच एम एल डी ची आहे.
रावसाहेब तुम्ही बरं का, साहेब एक मिनिट, तुम्ही जी विषय आता मांडला अत्यंत महत्वाचा विषय आहे.
ती आषाढीच्या वेळेला फार कमी प्रमाणात राहते.
आपण एक लक्षात घ्या की वारी झाली का पंढरपूर शहर नाही, सांगोला, मंगळवेढा, अख्खं सोलापूर पर्यंत जेवढी गावं या नदीवरनं जी पाणी प्यायला गे उपसा सिंचन योजना आहे त्या सगळी गावं आजारी पडतात. हे तर बरोबर आहे.
बरोबर.
हे आज आपल्या काळात नाही आहे, हे पिढ्याने पिढ्या आलेलं आहे.
बंद करायची जबाबदारी घ्या तुम्ही.
एक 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 मिनिट एक मिनिट मेंबर मला बोल द्या. आता तुमचं ऐकलं ना मी, मला बोल द्या. तर आतापर्यंत आपण या ठिकाणी बघतोय तर या या भीमा नदीच्या पात्रामध्ये, आपल्या चंद्रभागेच्या पात्रामधनं जे पाणी उपसा सिंचन योजना ज्या कार्यान्वित आहेत त्या कार्यान्वित योजना त्या ठिकाणी पाणी घेतात, वारी झाल्यानंतर आजारी पडतात. याचं मूळ कारण काय? याचं मूळ कारण ज्या वेळेला अजितदादा मागच्या म्हणजे महाविकास आघाडी सरकार होतं, अजितदादांनी वारीच्या संदर्भात ज्या वेळेला बैठक घेतली त्यावेळेला मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की आज पंढरपूर नगरपालिकेचा एस टी बी प्लॅन हा मला वाटतं तेरा एम एल डी, तेरा का सतरा, पंधरा पॉईंट पाच एम एल डीचा आहे.
पंधरा पॉईंट पंधरा पॉईंट पाच एम एल डी आहे, कमी पडतो.
पंधरा पॉईंट पाच एम एल डी असेल तर वारीला जवळजवळ पंधरा लाख वीस लाख लोक येतात आणि दर शनिवारी तीन ते पाच लाख लोक येतात. पंधरा एम एल डीचा जो ड्रेनेज प्लांट आहे हा किती लोकांच्या कॅपॅसिटीचा आहे?
हा एक लाख दीड लाख लोकांच्या कॅपॅसिटीचा आहे. आपली लोकसंख्या जवळजवळ दोन लाखाच्या आसपास आहे, पावणे दोन लाख दोन लाखाच्या आसपास लोकसंख्या आहे.
दीड पावणे दोन लाख आपली लोकसंख्या.
शिवाय फ्लोटिंग पीपल जे आहे म्हणजे जी येणारी जाणारी आहे, दर शनिवार रविवारी प्रत्येक मठात व ह्याच्यामध्ये जवळजवळ लाखो लोक या ठिकाणी हे जे आपल्या दोन नाही आहेत अनऑथराईज असे राहतात. तर एवढ्या लाखो.